आहे ते कशा पद्धतीने पोहोचवायच्या, विविध संघटनांना कुठल्या ते लोक भेटणार आहेत, कुठल्या संघटनांना आम्ही भेटणार आहोत, याची प्राथमिक चर्चा आज फक्त करतोय.
संदीप, फक्त ही फक्त मनजुळणी मोर्चापुरता असणार आहे का ही युती पुढे मुंबई महानगरपालिकेच्या?
म्हणजे भविष्यात सुद्धा बघा, असं आहे की या सगळ्याचा निर्णय हे पक्षाचे वरिष्ठ नेते घेत असतात आणि तेच या संदर्भातला निर्णय घेतील. भविष्यात काय होणार आहे किंवा काय हे तुम्ही आहात, आम्ही आहोत, आपण बघूया काय होतंय ते. आजच मला असं वाटतं सगळ्या गोष्टी बोलण्याची गरज नाहीये.
संदीपजी, एकीकडे तुम्ही दोघे जण ही मोर्चावरती आता ठाम आहेत, मात्र हा मोर्चा होऊ देतील का अशी सुद्धा आता चर्चा आहे.
कोणाचा बाप हा मोर्चा अडवू शकत नाही.
नाही, मात्र अजित पवार म्हणाले होते की एक पहिली ते चौथी हिंदी नको, त्याच्यामुळे
नाही नाही, पण असं जर समजा झालं म्हणजे दोन भाऊ एकत्र येत आहेत, मोर्चा होतोय, या सगळ्याचा विचार करता निर्णय मागे घेतील असं वाटतं का?
नाही, तेव्हा हा फडणवीस, तुम्ही फडणवीस साहेबांना विचारला पाहिजे, मला विचारता तर चुकीचा विचारता प्रश्न.
कारण सध्या संपूर्ण समाज माध्यमांवरती असेल ट्रेंड जो आहे तो केवळ ठाकरे बंधूंचा पाहायला मिळतोय, सर्वत्र ठाकरे बंधूच पाहायला मिळतोय. त्यामुळे ट्रेंड जर असाच राहिला तर आगामी काळामध्ये सुद्धा सर्व जी बाजू आहे ती ठाकरे बंधूंच्या बाजूने जाऊ शकते. त्यामुळे हा धोका पत्करू नये म्हणून हा निर्णय मागे घेऊ शकतो असं वाटतं का?
नाही, मला असं वाटतं तुम्ही चुकीच्या व्यक्तींना हा प्रश्न विचारताय. आम्ही मोर्चाची तयारी करायला हा निर्णय जर मागे घेतला तर निश्चितपणे ज्याने जे मागे घेतील त्यांचं अभिनंदन सुद्धा करू ना, काही प्रॉब्लेम नाही आम्हाला अभिनंदन करायला. मी तुम्हाला सांगितलं की मराठी माणसासाठी आम्ही एकत्र येऊन मोर्चा काढतोय. मला असं वाटतं ही घटना ही ऐतिहासिक घटना आहे की मराठी माणूस हा 1956 नंतर जेव्हा संयुक्त महाराष्ट्राचा लढा झाला त्याच्यानंतर पहिल्यांदाच मराठी माणसाच्या एकजुटीचा प्रदर्शन हे मला असं वाटतं 5 जुलै 2025 ला दिसेल आपल्याला.
त्यामुळे आपण बघतोय की
आपण पाहिलं Sandeep Deshpande यांनी प्रतिक्रिया दिली आहे. कुणाचा बाप ही हा मोर्चा अडवू शकत नाही अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. वरुण सरदेसाई यांच्या भेटीनंतर त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. एकंदरीतच मोर्चा संदर्भात नियोजन करण्यासाठी आम्ही दोघेही भेटलो.
आज आता आम्ही भेटलोय आणि आपण सगळे इकडे आलेला आहात आणि मी म्हणाल तसं मी आठवड्यातले 2-3 दिवस शिवसेना भवनला येतो, संदीपजी इकडे असतात म्हणून आज आम्ही भेटलो. त्यामुळे सगळ्याच गोष्टी आजच सांगायच्या याची काही गरज नाही. तुम्ही जसे जसे पुढे पुढे जाल तसं तुम्हाला गोष्टी कळतील.
थालीपीठवरती चर्चा झालेली आहे, काय चर्चा आहे दोघांमध्ये?
थालीपीठ म्हणजे आता जिप्सीमध्ये जेवणच आपलं मराठमोळं मिळतं. मी पण जिप्सीत जेवायला येतो, ते पण येतात, सगळीच मराठी माणसं जिप्सीत जेवायला येतात. त्यामुळे थालीपीठावरच केवळ नाही, अजून तुम्ही जर काही दिलं तर आम्ही पोहे बिहे ते पण खायला तयार आहोत.
नक्कीच.
पाहिलं, वरुण सरदेसाई यांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे. दोन्ही नेत्यांनी सारखीच प्रतिक्रिया दिली आहे. आम्ही केवळ मोर्चाच्या नियोजनासाठी भेटलो, या भेटीमध्ये फक्त मोर्चा संदर्भात नियोजन करण्यात आलं, इतकीच सारखी प्रतिक्रिया या दोन्ही नेत्यांनी दिली आहे. मोर्चा मागे घेतला जाणार नाही आणि या मोर्चा संदर्भात अजूनही वेळ ठरलेली नाहीये असं देखील त्यांनी यात स्पष्ट केलंय. आमचा मोर्चा हा मराठी माणसाच्या हितासाठी आहे, मराठी माणसांसाठी आहे आणि तो लढा आम्ही चालूच ठेवू असं देखील त्यांनी स्पष्ट केलंय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.